हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
मुख्य कारण आहे की phaltanमध्ये दरारा असावा पण दहशत नसावी. मला अजून एकच फक्त प्रश्न आहे सगळ्यासमोर, त्या सगळ्या लोकांना विचारायचा आहे. जाधववाडी वाढली, कोळकी वाढली, ठाकूरकी वाढली, धुळदेव वाढला, चौधरवाडी वाढली, मलठणच का वाढलं नाही हो? या राजवाड्याला कुणालाही फाशी दिली नाही. माझ्या आजोबांना फाशी देण्याचा अधिकार होता, मला जर असताना पावसाचा हा शुभ शकून मला फार महत्वाचा वाटतो. साताऱ्यात पवारसाहेब भिजले आणि निकाल बदलला. आज विजयदादा चिंब भिजू दे असं मला या ठिकाणी वाटतं. विजयराव बोराटे देखील भरपूर भिजू देत असं मला या ठिकाणी वाटतं. माझ्या मित्रांनो, मी काय करण्यासाठी भूमिका घेतली ते मी आज या ठिकाणी पहिल्यांदा सांगतो. रामासमोर उभा आहे. दहशतमुक्त phaltan हे माझं मुख्य कारण आहे की phaltanमध्ये दरारा असावा पण दहशत नसावी. मला अजून एकच फक्त प्रश्न आहे सगळ्यासमोर, त्या सगळ्या लोकांना विचारायचा आहे. जाधववाडी वाढली, कोळकी वाढली, ठाकूरकी वाढली, धुळदेव वाढला, चौधरवाडी वाढली, मलठणच का वाढलं नाही हो? मलठणच का वाढलं नाही? कोणालाही स्वतःच्या कलाटे साहेब, तुम्हाला जर प्लॉट दिला मलठणमध्ये आणि लक्ष्मीनगरमध्ये तर कुठं घ्याल सांगा ना, आणि मग बाजू घेत जा. विषय असा आहे की प्रत्येकाला phaltanमध्ये, प्रत्येक शेतकऱ्याला phaltanमध्ये आपलं स्वप्नातलं घर असावं असं वाटतं, मग त्या ठिकाणी का नसावं असं वाटतं? नेमकं त्याच कारणासाठी मी पवार साहेबांची तुतारी स्वीकारलेली आहे आणि त्या तुतारीतून मी कधीच परत येणार नाही आहे, हे पण मी या ठिकाणी सांगतो.
खरं सांगू का, आम्ही पुष्कळ प्रयत्न केला रामराजांनी की तिकीट न मिळावं ह्या उमेदवारांना, परंतु कुठल्याही प्रकारे मित्रपक्षांना विचारात न घेता किंवा मोहिते पाटील ज्यांनी निवडून दिलं ह्या मंडळींना त्यांनाही विचारात न घेता सगळ्यांना अक्षरशः कोलून ही उमेदवारी दिली गेली. जनाधार तर असला पाहिजे ना, जनाधार असणं गरजेचं आहे असं मला वाटतं कुठलाही उमेदवार देताना. मला या ठिकाणी एकच आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की मी त्या दिवशी बराच अपसेट झालो होतो, यांना तिकीट मिळालं त्या दिवशी. रामाला गेलो, पहाट होती, रामाला गेलो, त्याच्यानंतर शिंगणापूरला गेलो, नाथाला गेलो, वाटेत शिंगणापूरला गेलो आणि शिंगणापूरला गेल्यानंतर सूर्याच्या पाया पडायला, उगवत्या सूर्याच्या पाया पडायला बाहेर गेलो, महादेवाच्या पाया पडून. त्या ठिकाणी समोर दिसलं अकलूज, उजवीकडे दिसलं सिद्धनाथाचं मंदिर माणमधलं, अकलाई दिसली, माडेश्वरी दिसली, कमलाई दिसली, गणपतराव देशमुखांसारखा देव माणूस आठवला आणि मग आठवण आली इथं विजय प्राप्त करून देणाऱ्या विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांची. हे व्यक्तिमत्वच राजकारणातलं असं आहे की ज्या व्यक्तिमत्वाबद्दल प्रत्येकाला प्रेम आहे. आम्हाला सर्वांना देखील विजयदादांच्या बद्दल अत्यंत आदर आणि अत्यंत प्रेम कायम मनात राहिलेलं आहे. रामनगरी ही कायम रामनगरी असावी आणि याची रणभूमी न व्हावी याच्यासाठी हा मार्ग स्वीकारला आहे. आणि धैर्य असलेला धैर्यशील या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भीती तमा न बाळगता उभा राहिलाय आणि धैर्यशील बाळांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभे राहणार आहे हे निश्चितपणे सांगतो. रघुनाथ याचा अर्थ राम आहे. रघुनाथ आणि राम हा एकच अर्थ आहे. आमची सर्वांची संजीवनी म्हणजे संजीवराजे आहेत, त्यांच्या मालकीनं तिथं हजर आहेत. <laughs> तेव्हा मी बिछूट आहे. माझ्या मित्रांनो, मला आपल्याला एकच सांगायचं आहे, अनिकेत हा ऐकणारा मुलगा आहे. त्याच्यामुळं तो ज्या ठिकाणी ज्या अर्थी या ठिकाणी हजर आहे त्याचाच अर्थ राम आपल्यावर प्रसन्न आहे. श्रीराम श्रीराम. मला या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की या सबंध राजकारणात इतकं विचित्र राजकारण आजपर्यंत मी पाहिलं नव्हतं. गेलेल्या माणसांची सुद्धा नावं घेऊन वेडवाकडं ह्या गजानन चौकात बोललं गेलं. आमच्या काकींबद्दल बोललं गेलं, आमच्या वहिनींबद्दल बोललं गेलं. आम्हाला तर शिव्या अगणित, आणि माणवरून तर एक असं भाषण झालं की विजयदादा आणि रामराजांना विसरा आणि माझ्या हातात माढ्याचा कासरा. अरे काय फाशी देतो काय? फाशी देतो? तुला अधिकार नाही फाशी द्यायचा रे. या राजवाड्याला अधिकार होता फाशी द्यायचा, पण या राजवाड्याने कोणाला फाशी बिशी काही दिली नाही. या राजवाड्याला कुणालाही फाशी दिली नाही. माझ्या आजोबाला फाशी देण्याचा अधिकार होता. मला जर असताना तर शिट्टी वाजवत आहे. माझ्या मित्रांनो, मला खरोखरच ज्या वेळेला मी काही इथल्या दडपणांमुळं, काही इथल्या कार्यकर्त्यांना असणाऱ्या त्रासामुळं रामराजांनी महायुतीबरोबर जाण्याचा जो विचार केला त्याच्यात तो काय मला सहन झाला नाही. मी त्याच्यात काही गेलो नाही. त्याचं कारण असं आहे, संजीवराजे रामराजे गेले, आम्हाला काही त्रास नव्हता, परंतु कार्यकर्त्यांना दादा दररोज त्रास होता, दररोज त्रास. कित्येक लोकांना तडीपार केलं गेलं, कित्येक लोकांना त्रास दिला गेला, कित्येक लोकांवर खोटे केसेस झाल्या. माझ्यावर पण 307 झाली, माझ्यावर सुद्धा 307 यांनी केली होती या मंडळींनी. या सगळ्या त्रासातून आम्ही गेलेलो आहे. त्यावेळेला माझ्या मुलाला वाटायचं, त्या गोष्टीला 7-8 वर्ष झाली, की आपल्या वडील खरंच गुन्हेगार आहे की काय. मी काय घाबरलो नाही त्या 307 मुळे, त्याचं कारण मी दटके सातच आहे. हा, कार्यकर्त्यांनी झाल्यावर काय करायचं, त्याला लाखो रुपये कोर्टाचा खर्च येतो, त्यांनी अडचणीत यायचं. त्यापेक्षा रामराजांनी सामोरे जायचं ठरवलं या संकटात.
माझ्या मित्रांनो, या गावावर अफजल खान चालून आला होता आणि ज्यावेळेला अफजल खान चालून आला त्यावेळेला कोळकीमध्ये लढाई झाली, 450 माळी मारले गेले. आणि त्यावेळेला शंभू विशीच्या दाराला बजाजी महाराज जाऊन उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की मला अटक करा, परंतु माझं गाव बेचिराख करू नका. आणि त्यावेळेला नरसोबाचं देऊळ बेचिराख केलं गेलं. अफजल खानाने नरसोबाचं देऊळ पाडून टाकलं. आणि आत्ता मी म्हणतोय ते जर खोटं वाटत असेल तर मागं जाऊन बघा, त्या जबरेश्वराच्या मंदिरातल्या मूर्त्या देखील तोडलेल्या आहेत. त्या काळात तोडलेल्या या मूर्ती अजून त्याचे वण दाखवतात. हा प्रसंग ह्या तालुक्यात, ह्या गावात, ह्या शहरात पुन्हा न घडो आणि हे रामनगरी रामनगरीच राहो म्हणून घेतलेली ही पावलं आहेत. आणि पवार साहेब हा माणूसच असा आहे की ज्याच्या मागे करिश्मा आहे. दादा आहेत, दादांच्या अंगावर 4 थेंब परमेश्वरांनी पाडून आपल्याला निदान हा भागाचा आशीर्वाद दिलाय, माढ्याचा आशीर्वाद दिलाय असं मी समजतो. विचार करून बघा ना, हे सईबाईचं माहेर आहे. दादा हंबीरराव मोहिते घराण्यातले आहेत, वर माने आहेत, शंभू महादेवाचा आदेश आहे, माढेश्वरी आमचीच आहे, कमळाई देखील आमचीच आहे. कमळाई जी होती ती कमळाईचा असा राजा रावरंबा नाईक निंबाळकरांची कमळाई, तिची आरतीच अशी होती की आलो मी करमाळापुरीला तुझ्याच आश्रयाला, पण पहिला मुजरा मात्र माझा phaltanपुरीला. म्हणजे राजा रावरंबा नाईक निंबाळकर ज्यावेळेला कमळाईची आरती करत असे त्यावेळेला पहिला नमस्कार तो त्याच्या ह्या मूळ गावाला, मूळ घराला करत असे. काही जण सांगत गेले की राजा रावरंबाचा मी वंशज आहे. राजा रावरंबाला शेवटच्या फक्त 2 मुली होत्या, त्यांचं नाव होतं ताराबाई आणि गजराबाई. त्याचं दोघींनाही मूलबाळ नव्हतं, त्यांना शिवाजीराजांना दत्तक घ्यायचं होतं, परंतु आमच्या आजींनी त्यांची मुलांचा मोह त्यांना सोडवत नव्हता, त्यांनी काही दत्तक दिलं नाही. आणि कमळाई आणि माढेश्वरी हे दोन्ही ट्रस्ट येवले पत्रकार यांच्या हातात त्यावेळेला दिले गेले. राजा रावरंबा नाईक निंबाळकर हा या राजवाड्याचा मुलगा होता. या सगळ्या पाऊल खुणा इतिहासाच्या या सबंध माढा मतदारसंघात आहेत, पण त्या पाऊल खुणा ह्या राजवाड्याच्या आहेत.
आणि आळंदीची वाट आहे, ज्या आळंदीच्या वाटेवर जाण्याचा उहापोह या घरांनी 13व्या शतकापासून केलेला होता. 13व्या शतकात ज्यावेळेला विठ्ठलपंत कुलकर्णी आणि त्यांच्या पत्नी चारही मुलांना घेऊन आळंदीवरून पंढरपूरला गेल्या होत्या, त्यावेळी काळसच्या मंदिरात आल्यानंतर त्यांच्या चारही मुलांच्या पायाला फोड आले होते आणि त्यावेळी त्यांनी phaltanपर्यंत वडाची पानं झाडाला बांधून कशीबशी त्यांचा प्रवास phaltanपर्यंत पूर्ण केला. या दत्त मंदिराच्या पलीकडे असलेल्या ज्या ओवऱ्या आहेत त्या ओवऱ्यांवर येऊन ती चारही मुलं आणि आई वडील राहिले होते. त्यावेळेला विठ्ठलपंत कुलकर्णींनी या घराण्याला एक आशीर्वाद दिला, तो असा होता: शूर उमदा राजा येथील सच्छील सद्गुणी राणी, लक्ष्मी आणि सरस्वती या राजगृही सदैव भरतील पाणी. आशीर्वाद देत असे विठ्ठलपंत कुलकर्णी. आणि ते खरं झालं. परमेश्वरांनी हा शब्द खरा केला. संस्थान गेलं, मालोजी राजांनी 77 लाख रुपये देऊन टाकले. श्रीराम कारखाना बांधला त्यावेळेला 24 टन चांदी विकून टाकली. पण आज गोविंद उभा आहे ना, श्रीराम कारखाना आज सहकारीच आहे. संजूबाबांनी, रामराजांनी श्रीराम सहकारी साखर कारखाना वाचवलाय कलाटे साहेब, कधी तुम्ही कौतुक नाहीत केलं. माझ्या मित्रांनो, आमच्या नशिबात जन्म राजपुत्राचा आणि नशीब मेकॅनिकचं असं जन्माला घेऊन आम्ही आलेलो आहे. सतत संघर्ष, सतत संघर्ष हे आमच्या नशिबात आहे आणि ह्या संघर्षाला आम्ही तयार आहोत, आत्ताही तयार आहोत. आता मोहिते पाटील साथीला आलेले आहेत, उत्तमराव जानकर साथीला आलेले आहेत. साहेब इतकं वय झालेलं असताना 82व्या वर्षी या ठिकाणी साथीला आहेत. यशवंतराव चव्हाणांचे नातेवाईक सगळे साथीला आहेत, बेडके भाऊ, बेडके मंडळी, भोसले मंडळी साथीला आहेत. माझ्या मित्रांनो, आपल्याला काही कमी नाही आहे, जनाधार आहे. पैसे वाटून मतं मिळवण्याची गरज नाही आहे. माणसं मनाने जुळलेली आहेत, तेव्हा ह्या जुळलेल्या माणसांच्या मनाला सुख मिळेल, प्रेमाने जगण्याचा संदेश या सुसंस्कृत शहराला देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. ही लढाई अशीच चालू राहणार आहे. याच्यात कदाचित वेगवेगळे डाव पडण्याची शक्यता आहे, वेगवेगळी कलमं लागण्याची शक्यता आहे. धैर्यशील बाळांच्यावर 302 लागण्याचा प्रयत्न चालू आहे, पण मोहिते पाटील भीत नाहीत आणि त्यालाच मोहिते पाटील म्हणतात.
माझ्यावर अजून 307 लागेल, 302 लागेल, अजून काय वाटेल ते लागू शकतं, मला काय फिकीर नाही. आणि तुम्हाला हे लागू नयेत सगळी कलम, म्हणून ही लढाई आहे. नाहीतर कॉम्प्रोमाइज करून काय या लोकांना काय संध्या मिळत नव्हत्या काय? दररोज मिळते वेगळी ऑफर. एकच खासदारकी 35 लोकांना ऑफर केली आहे. एक कार्यकर्ता गाजरं टाकतो हा, आणि माढा मतदारसंघात गाजरं पडतात, इतकी गाजरं पडतात की तासाला 1 लाख कोटी रुपये येतात. अहो त्याचा आकडा सुद्धा लिहिता येणार नाही, मला तर येणार नाहीच, पण त्याला तरी येईल की नाही मला सांगता येत नाही. चार्टर्ड प्लेन जातात, चार्टर्ड प्लेन जातात. आता आमच्यातले काही जण गेले खूप जनाधार असलेले, त्यांना चार्टर्ड प्लेन घेऊन जाणार आहे, फडणवीस साहेबांना भेटून घेऊन येणार आहे आणि नंतर त्यांचं मतपरिवर्तन होणार आहे. मला जास्ती कोणाबद्दल काही बोलायचं नाही. आम्ही सक्षमपणे ह्या लढाईला तोंड देणार आहोत हेच या ठिकाणी सांगतो. आणि जो येईल ते संकट पेलण्याची आमची ताकद आहे, एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
जानुबाई सिटी फेज 1 घेऊन येत आहे सुमारे 7 एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट. जानुबाई सिटी फेज 1. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते 8793299149 आणि मंगेश खंदारे 7038557218. ची ग्रीन व्ह्यू सिटी, कुरवली खुर्द. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.